नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप पाहणार आहोत. आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये मराठी विषय थर्ड लँग्वेज ह्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न असतात पन्नास मार्कासाठी. चला तर आज आपण मराठीचा अभ्यासक्रम पाहूया. अभ्यासक्रम घटक नंबर एक, आकलन. एक, उतारा व त्यावर आधारित प्रश्न, कविता व कवितेवर आधारित प्रश्न, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, संवाद व त्यावर आधारित प्रश्न. घटक दोन, शब्दसंपत्ती, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध व अशुद्ध शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, जोडशब्द, एका शब्दाचे भिन्न अर्थ असणारे शब्द. घटक तीनमध्ये पाहणार आहोत आपण कार्यात्मक व व्याकरण, वर्णविचार, शब्दांच्या जाती, लिंग, वचन, विरामचिन्हे, काळ. तसेच आपण घटक क्रमांक चार यामध्ये पाहणार आहोत सामान्य ज्ञान, साहित्य व साहित्य प्रकार, साहित्यिक व टोपण नावे, सामान्य ज्ञान या विषयावरती आपण मराठीचा अभ्यासक्रम पाहिला. यावरती सगळे व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनेलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.